सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री शहरात कायद्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्या पत्रकारांशी अपशब्द वापरणाऱ्या P S I Mahesh Gaytad यांच्या विरोधात निषेध करत पत्रकारांचे डीवायएसपी यांना निवेदन दिले. साक्री पोलीस स्टेशन येथे नवनिर्वाचित आलेले पीएसआय उपसहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साक्री पत्रकार शरद चव्हाण यांच्याशी शाब्दिक वाद घालून त्या वादात साक्री शहरातील पत्रकार पोलीस निरीक्षक यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले असता त्या प्रसंगी दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना तो एक लंगड्या आहे, त्याचा दुसरा पायही तोडेल अशी शिवीगाळ केली आहे. या घटनेची चौकशी पत्रकार किशोर गादेकर यांनी प्रत्यक्ष महेश गायतड यांना भेटून खरे खोटे केलं असता पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायतड यांनी शिवीगाळ केली मान्य केले, परंतु पत्रकार किशोर गादेकर यांचा पीएसआय यांच्याशी कोणतीही भेट नाही, काही कारण नाही, तरी देखील मला शिवीगाळ का केली यावर पत्रकार उमाकांत अहिराव सोबत असताना उमाकांत अहिराव यांनी पीएसआय महेश गायतड यांनी शिवीगाळ करत स्वतःचे शर्ट काढत पत्रकार उमाकांत यांच्यावरती गुंडगिरी प्रवृत्तीप्रमाणे काही कारण नसताना हमला केलाय. या घटनेची माहिती पत्रकार तथा साक्री तालुका मराठी पत्रकार संघ प्रसिद्ध प्रमुख किशोर गादेकर यांनी पीएसआय महेश गायतड यांच्या विरुद्ध साक्री मराठी पत्रकार संघ अध्यक्ष यांच्याकडे लेखी तक्रार करून या घटनेची माहिती घेता साक्री तालुका मराठी पत्रकार संघ व साक्री प्रेस क्लब, साक्री जनग्रामीण पत्रकार संघ, सर्व पत्रकार संघटना तसेच यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना साक्री तालुका प्रहार संघटना, धुळे जिल्हा सरपंच परिषद संघटना यांनी दखल घेऊन साक्री शहरात पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांची कायद्याच्या नावाखाली दादागिरी, गुंडागिरी वाढलेली, पत्रकार यांच्यावर शिवीगाळ केल्याबद्दल, पत्रकार उमाकांत अहिराव यांच्यावर हल्ला केल्याबद्दल साक्री पत्रकार संघटनेने डीवायएसपी धुळे ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांना लेखी निवेदन देण्यात आले.
साक्री तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं, प्रहार संघटनेच्या वतीनं, मनसेच्या वतीनं आज आपण माननीय डी वाय एस पी साहेबांना साक्री येथील फौजदार महेश गायतड यांनी पत्रकारांच्या संदर्भात केलेला जे काही गैरवर्तन आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यातल्या त्यात आमचे एक अपंग पत्रकार आहेत जे साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत गादेकर, त्यांच्या व्यंगावर पण त्यांनी टीका केली आणि लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे, अशा पद्धतीने टीका सहन केली जाणार नाही हे आम्ही डी वाय एस पी साहेबांना स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. आज आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी फक्त जाणीव करून देण्यासाठी आलो होतो की अशी अशी घटना डी वाय एस पी साहेब घडलेली आहे आणि या संदर्भात आपण वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन ताबडतोब कारवाई करावी. आठ दिवसात कारवाई झाली नाही तर या तालुक्यामध्ये फार मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल. यापूर्वी अशी जनआंदोलनं उभी राहिलेली आहेत, फौजदारांना या ठिकाणाहून जावं लागलेलं आहे. त्यामुळं ही सगळी जे काही तालुक्यातले एवढे पत्रकार आले, मी पहिल्यांदा एवढं बघतोय की एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तालुक्यात पत्रकारांचा एवढा असंतोष आहे. मग प्रश्न फक्त गादेकरांचा आहे का? तर अजिबात नाही. पत्रकार उमाकांत अहिरराव यांची सुद्धा तक्रार आहे की ते आमच्याशी नीट वागलेले नाहीत, तक्रार आहे. अजून काही लोकप्रतिनिधींची पण तक्रार आहे, काही व्यापाऱ्यांचीही तक्रार आहे. म्हणून या सगळ्या तक्रारी ज्या आहेत या तक्रारी सगळ्या संकलित करून आम्ही लवकरच डी एस पींची भेट घेणार आहोत. कुणाशी आमचं वैयक्तिक शत्रुत्व नाही, पण ही प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. आणि साक्री तालुका मराठी पत्रकार संघ सर्व पत्रकार आणि या तालुक्यातील जनतेला बरोबर घेऊन अतिशय ताकदीने लढाई लढेल असं मी या ठिकाणी आश्वस्त करतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, साक्री.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.